सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा शहर तालुका काँग्रेस कमिटी इंडिया आघाडीच्या वतीने मंगळवेढा शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी मारुती पटांगण, जुना पोलीस स्टेशन समोर, चोखामेळा चौक, मंगळवेढा येथे सायंकाळी 7 वाजता कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या संकल्प सभेत न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला याची चिरफाड करणारे, नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यांसारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे, धाडशी, परखड, प्रवाहाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या थोबाडात मारणारे प्रख्यात शोधपत्रकार निरंजन टकले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गदर्शन केले. तसेच यावेळी एमपीसीसीचे प्रणित जांभुळे, निलेश देशभ्रतार यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंगे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हजापुरे, राजेंद्र चेळेकर, चेतन नरोटे, पांडुरंग जावळे, मनोज यलगुलवार, प्रकाश पाटील, अर्जुन पाटील, संदीप पवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह हजारो नागरिक उपस्थित होते.
होतं की ते काहीतरी बोलतील, पण एक शब्द त्यांनी सांगितलं. पण या उलट ज्याला आत्ता रस्त्याचा उल्लेख केला, सोलापूर ते पुणे हे रस्ते आम्ही बांधले. सोलापूर ते हैदराबाद, सोलापूर टू पुणे, सोलापूर टू बेलगाव, त्याचं उद्घाटन मात्र त्यांनी केलं. ह्या रस्त्याचं NTPC म्हणजे वीज निर्मितीचा कारखाना जो सोलापुरात मी आणलेला होता, त्याचं देखील आपल्या नावावर त्यांनी उद्घाटन करून टाकलं. म्हणजे अशा तऱ्हेनं स्वतःच क्रेडिट घ्यायचं काम आपल्या मोदी साहेबांनी केलं. तर तसं देशामध्ये अनेक ठिकाणी केलं, पण रोज प्रचार मात्र त्यांचा जोरदार असतो की या देशामध्ये आम्ही खूप काही करतो. आणि म्हणून आपल्याला हे सरकार सर्व धर्मसमभावाच्या बाबतीमध्ये काँग्रेसचं सरकार पुढे न्यावं लागेल अशा प्रकारची भूमिका घेतलेली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.